New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. दुचाकी धडकल्यावर जाब विचारल्याच्या रागातून इचलकरंजीतील प्रोसेस कामगार प्रशांत कुराडे याचा गेम केल्याची कबुली संशयित अजय काशीद आणि आदम मुजावर यांनी दिली आहे. या दोघांना आज न्यायालयानं पाच दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान या गुन्ह्यातील तिसऱ्या अल्पवयीन संशयिताचा पोलीस शोध घेत आहेत. इचलकरंजीतील शांतीनगर परिसरात कोल्हाटी डोंबारी समाजाच्या स्मशानभूमीत प्रशांत कुराडे याचा निर्घृण खून झाल्याचं रविवारी उघडकीस आलं होतं. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कमळकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं गुन्हा घडलेल्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज आणि मिळालेल्या माहितीच्या आधारे रेकॉर्डवरील गुन्हेगार अजय काशीद आणि आदम मुजावर या दोघांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता नशा करण्यासाठी काशीद, मुजावर आणि अल्पवयीन संशयित असे तिघे दुचाकीवरून स्मशानभूमीच्या दिशेने चालले होते. या दुचाकीचा कुराडे याला धक्का लागल्यानं त्यानं त्याचा जाब विचारला. या रागातून तिघांनी कुराडे याच्या डोक्यात दगड घातला आणि ओळख पटू नये म्हणून त्याच्यावर दगड आणि सिमेंटच्या खांबाचा थर रचल्याची कबुली संशयितांनी दिली आहे. दरम्यान काशीद आणि मुजावर या दोघांना आज न्यायालयानं पाच दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे.